हाय सर्वांना, शुभ दुपार. कसे आहात? मस्त मज्जेत ना? मी पण मस्त मज्जेत आहे. आणि आभाळ सगळं आलं हो का इकडं. आणि इकडं आमच्या इथं पिरली बाजरी आणि बाजरी उगावली का काय ते बघायला आले या. तिथं खड्ड्यात पण पाणी साचलं या. आणि इकडं बसायला आले थोड्या वेळ, सरपान पण तिकडून पाण्याच्या साईडला काढून ठेवलं, तिथं थोड्या वेळ बसले आणि नंतर आले. म्हणलं चला बाजरी पिरली इथं 4-5 दिवस झालं, उगावली का बघावं म्हणलं. पाऊस पण पेरलाय तसा पाऊस आला नाही. हो का बाजरी कशी आली या, हो का इथं बाजरी कशी आली, हो का एवढी एवढीशी आताशी उगावली. हो का इथं कोणाला दिसतंय का बघा, हो का इथं एक, हो का इथं एक अशी बाजरी उगावली थोडी थोडी, अजून लय पण उगावली नाही. आणि पाऊस पण बंद होऊन गेला. जितक्या दिवस पेरलं नव्हतं तेव्हा असं पावसाने नको नको करून टाकलं होतं आणि आता पेरून टाकलंय सगळ्यांनी, सगळीकडे पेरण्या चालू आहे तर पाऊस बंद होऊन गेला. हो का पाऊस जर असता असताना तर आतापर्यंत बाजरी चांगली मोठी मोठी उगावली असती. हो का इकडं पण पाताळच आहे, अजून उगावली नाही. कुठं फुटं दिसती या हिरवी, पण अजून तर एवढं दिसत पण नाही उगावलेलं. पाऊस जर झाला ना एखादा चांगला तर सगळं उगावली पण नाही. इकडं जरा थोडं तांबडाट रान आहे, ह्याच्यामुळे इकडं दिसत नाही. तिकडं काळ आहे बघा, तिकडं मग तिकडं चांगलं दिसतं. तिकडं काळं रान आहे, तिकडं चांगलं उगावलेलं दिसतं ना. हो का इथं शेवगा लावलेला आहे, मी दाखवते हा तुम्हाला. गेल्या वर्षी पेरूचं झाड लावलं होतं आणि ती शेळ्यांनी खाऊन घेतलं. आता शेळ्या पण विकून टाकल्यात. हो का इथं पेरूचं झाड आहे आणि हो का इथं असा शेवगा, हो का ही शेवगा लावलाय. हो का इथं तर कसा आलाय बरं शेवगा, चांगला आलाय का? गार शेवगा आलाय. आणि ही शेवगा आता शेरडा नाहीत काय नाही, त्याच्यामुळे चांगला येत असतो. ही पेरूचं झाड शेळी जर होती एक ती दिली नंदकडी जर ही झाली तर ही पेरू खाते, पण ही शेवगा काही होणार नाही. आणि हो का इकडं खड्डं पण करून ठेवल्यात बाकीची झाडं लावायला. हो का इथं एक खड्डा केला, इथं एक, हे अजून उकरावं लागून. हो का इकडं पण उडीत पेरला, तिकडं पण उगावलं नाही. हो का इकडं बाजरी पिरली, हो का इकडं तांबडं रान आहे, हो का इकडं काळं आहे, पण इकडं पण अजून कुठंच उगावली नाही. कुठंतरी कुठंतरी हो का इकडं हळूच हो का अशी, हो का अशी उगवायला लागली. हो का इथं, हो का इथं बघा, हो का इथं. दिवस हो का इकडे आभाळा आलाय, पण इथं काय दिसा नाही दिवसाचं तोंडच. हो का इथं एवढं मोठं वारूळ आहे या नागपंचमीला पुंजायला.
आणि इकडं ओलं आहे, त्याच्यामुळं ही पेरताच आलं नाही, त्याच्यामुळं तसंच ठेवलं. आणि ह्या तुरीच्या काड्या आहेत ना, ह्या गोळा करून तो का तिकडं टेलरमध्ये ठेवल्या, तर त्या टेलरमध्ये तशाच आहे, अजून काय घरी नेल्या पण नाही. तर हा का इकडं पाण्याने खड्डा गच्च भरलाय. आणि इथं एक ह्या खड्ड्यात ना, हो का ह्या खारपाडात ना, हो का इथं एक लय मोठा लट साप राहतो बघा, कायमच दिसतो. इथनं जाताना मला लय भ्या वाटतं, लय मोठा साप राहतो बघा इथं. हो का ह्या दगडात आणि ह्यात इथं साप राहते, घोरपड पण आहे. हो का बिळ अशी मोठा मोठाली बिळ इथं, भ्या वाटतं बघा इकडं. तर चला व्हिडिओ इथंच संपवते, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हो का असं घराच्या साईडला हिरवं हिरवंगार झालं वातावरण. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.